रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नेमकीच दत्त जयंती झालेली आहे आणि दत्त भक्तांच्या मनात दत्त जयंती आल्यानंतर किती उत्साह होता नाही का? हाच उत्साह आपल्याला वर्षभर टिकून ठेवायचा आहे आणि दत्तप्रभूंची सेवा करावायची आहे. कारण दत्तप्रभू आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाहीत. आणि दत्तगुरूंची सेवा करणं म्हणजेच काय, तर त्यांची साधना करणं, सेवा करणं किंवा अर्चन करणं नाही का, हेच आपल्या हातामध्ये आहे. ज्यांना ज्यांना जमत असेल त्यांनी त्यांनी अनेक लोकांनी यावेळी साधकांनी गुरुचरित्राचे पारायण केलेले आहेत, गुरु अवतरणिकेचे पारायण केलेले आहेत किंवा स्तोत्राचं पठण, मनन, निधिध्यासन केलेलं आहे आणि दत्तगुरूंची निश्चितच त्यांच्यावर कृपा झालीही असेल. तर हीच कृपा आपल्याला वर्षभरासाठी आपल्यावर दत्तगुरूंनी करावी असं जर वाटत असेल तर वर्षभरामध्ये सगळ्यांनाच पारायण करण्यासाठी वेळ असतोच असं नाही. काहींच्या मागे घरातील कामं असतात, काहींच्या मागे व्यापाराचे कामं असतात, काही नोकरी करतात, त्यामुळे त्यांनाही वेळ नसतो. तर प्रत्येकाच्या मनात असतं दत्तगुरूंची सेवा करावी, आपल्याकडून त्यांनी करून घ्यावी, पण सर्वांकडून ती होणं शक्य नाही. पण आपलाही खारीचा वाटा असावा, दत्तप्रभूंनी आपल्यावरही कृपा करावी. कारण गुरुचरित्र हा ग्रंथ असा आहे, त्याचं जर आपण पठण केलं, नेहमीच सतत आपण त्याचं पारायण करत राहिलो तर एक प्रासादिक असणारा हा ग्रंथ असल्यामुळे दत्तप्रभू साक्षात आपल्यावरती कृपा याद्वारे करत असतात. जेव्हा श्री गुरु श्रीशैल पर्वतावर जायला निघाले आणि भक्तजन अगदी त्यांच्या मागे लागले की गुरुदेवा जाऊ नका, तुम्ही गेल्यानंतर आमचं कसं होणार आहे. पण गुरुदेव म्हणू लागले, भक्तांनो, साधकांनो, मला माहित आहे तुमची माझ्यावरती श्रद्धा आहे, भक्ती आहे, पण मी कुठेही जाणार नाही, मी गाणगापुरातच राहणार आहे. जरीही मी अदृश्य रूपाने असलो तरी सुद्धा मी तुमचे कार्य करणार आहे. आणि साधकासाठी देव दूर नसतोच, फक्त साधकाची साधना त्या भगवंतापर्यंत पोहोचायला हवी. म्हणून मी गाणगापुरातच असणार आहे आणि तुमचे सगळे संकट दूर करणार आहे. म्हणून भक्तांना सुद्धा आजही अपेक्षा असते की दत्तगुरु आमचे संकट दूर करतील आणि ते निश्चितच करत असतात. दत्त भक्तावरती अनेक संकट आले तर दत्तप्रभू साक्षात नाही का कोणत्याही रूपात येतात आणि आपल्या भक्तावरचे संकट दूर करतात. असे अनेक उदाहरण आहेत. तर या श्री गुरुचरित्रामध्ये काही अध्याय असे आहेत ज्याच्या पठणामुळे आपल्याला आपल्या जीवनातील ज्या ज्या समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण करता येतं. संपूर्ण गुरुचरित्र जो ग्रंथ आहे नाही का, त्याचं पारायण जर होत नसेल तर आपल्याकडे आता माणूस म्हटलं की जन्माला आल्यापासूनच समस्या येतात नाही का. माणूस म्हटलं की सुख दुःख हे आलंच आलं. मग प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी दुःख असतंच असतं. प्रत्येक साधकाच्या जीवनामध्ये असो किंवा सामान्य व्यक्तीच्या जीवनामध्ये असो, अडचणी असतातच. म्हणून श्री गुरुचरित्राचे सगळेच अध्याय नाही का अतिशय परम आणि पुण्य पावन आहेत. हा ग्रंथच मुळात कसा आहे तर श्री गुरुचरित्र हा ग्रंथ असा आहे, याने चार पुरुषार्थ आपल्याला प्राप्त करून घेता येतात. हे स्वतः सद्गुरुदेव भगवंतांनी सांगितलं आहे. चतुर्विध पुरुषार्थ लाभते श्रवणे परमार्थ, श्री नृसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षी त्यांचे वंशोवंशी. नाही का, तुम्ही जर साधना केली या गुरुचरित्राची नाही का दत्तप्रभूंची, तर अनेक वंशापर्यंत म्हणजे तुम्ही एकटे जरी साधना करत असले तरी तुमचे पुढचे जे वंश आहेत म्हणजे तुमच्या पुढच्या ज्या पिढ्या आहेत त्यांना सुद्धा सद्गुरुदेव भगवान त्या पिढ्यांचं रक्षण करत असतात. त्यांचं रक्षण आपल्या समोरच्या लोकांना, आपल्या कुळातल्या लोकांना भेटणार असतं. म्हणून गुरुचरित्र हा ग्रंथ प्रासादिक आहे, सिद्ध मंत्ररूप आहे आणि हा ग्रंथ त्वरित फलदायक आहे, सौख्यकारक आहे. याचं जे श्रवण, पठण, मनन आणि निधिध्यासन करतील ते लक्ष्मीवंत होतील. ज्याला जे हवं आहे ते देण्याची पात्रता या ग्रंथामध्ये आहे. चारही पुरुषार्थ त्या व्यक्तीला, त्या साधकाला साध्य होतील नाही का. दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला अनेक गोष्टीच्या अडचणी असतात. मग या अडचणी सोडवण्यासाठी सुद्धा या गुरुचरित्रातील काही अध्याय सांगितलेले आहेत. अतिशय महत्वाचे अध्याय आहेत आणि या अध्यायाचं जर तुम्ही पठण केलं, मनन केलं तर तुमच्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या सुद्धा म्हणजे अगदी चुटकीसरशा सुटणार आहेत. पण त्या त्या अध्यायाचं पठण आपल्याला त्या त्यावेळी करावे लागेल. तर एक अध्याय सप्तक नावाचं एक छोटंसं गुरुचरित्रातूनच एक भाग बाजूला काढलेला आहे आणि त्यामध्ये 7 अध्याय एकत्र दिलेले आहेत. त्याला अध्याय सप्तक असं म्हटलं जातं. तर हे असं छोटंसं पुस्तक आहे, छोटासा ग्रंथ आहे, याच्यामध्ये 7 अध्याय दिलेले आहेत गुरुचरित्राचे आणि प्रत्येक अध्याय कशासाठी आहे तर अनेक अडचणी सुद्धा यामध्ये सांगितलेल्या आहेत. जी तुम्हाला अडचण असेल त्या अडचणीसाठी तो अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. तर बघा, यामध्ये 7 अध्याय आहेत.
अध्याय 10वा आहे, हा कशासाठी वाचावा तर अरिष्ट नाही का निवारणासाठी, आयुष्य वाढीसाठी आणि व्यापार वृद्धीसाठी हा 10वा अध्यायाचं आपल्याला वाचन किंवा मनन करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. 13वा अध्याय आहे, हा कशासाठी वाचायचा, पठण करायचा तर असाध्य रोग नष्ट करणारा हा अध्याय आहे. बिकट समस्यापासून सुटका होण्यासाठी या अध्यायाचं आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर अकस्मात आलेले संकट दूर करणारा सर्वांच्या परिचयाचा नाही का सर्वात सुंदर, अतिशय गोड, पवित्र आणि सर्वात महत्वाचा अध्याय म्हणजे गुरुचरित्राचा 14वा अध्याय. याचं पठण अनेक साधकांच्या घरी दररोज केलं जातं आणि हा सुंदर हा अध्याय अगदी दत्त भक्तांच्या तर पाठच असतो नाही का. अकस्मात जे संकट आलेलं आहे त्याचं निवारण करण्यासाठी 14व्या अध्यायाचं पठण केलं जातं. नंतर आहे विद्याभ्यासामध्ये प्रगती आणि आपल्या ज्या कला आहेत प्रत्येक कलेमध्ये आपला मुलगा मुलगी नाही का प्रवीण व्हावेत यासाठी गुरुचरित्राचा 17वा अध्याय याचं पठण केलं जातं. त्यानंतर अतिशय महत्वाचा आणि पुण्य देणारा अध्याय म्हणजे गुरुचरित्राचा 18वा अध्याय. ज्यांच्याकडे धनसंपत्तीची कमतरता आहे, ज्यांच्या घरी गरिबी भरलेली आहे, ज्यांच्या अनेक अडचणी आहेत, कशामुळे तर तंगीमुळे, कोणत्या आर्थिक तंगीमुळे, पैशामुळे अनेक अडचणी, अनेक समस्या प्रत्येकाच्याच म्हणजे अनेकांच्या संसारात येतच असतात. तर धनवान बनवणारा हा गुरुचरित्राचा 18वा अध्याय आहे. त्यानंतर तेजस्वी संतती प्राप्त करून देणारा गुरुचरित्राचा 39वा अध्याय आहे. अतिशय मोलाचा, महत्वाचा. आपण डॉक्टरांकडे खूप वेळा चकरा मारूनही आपलं काम होत नसेल नाही का. अनेक आता सध्याच्या विज्ञान युगामध्ये अनेक अनेक प्रकारच्या टेस्ट करून सगळं काही केलं जातं, पण आपल्याला आपल्या घरामध्ये दैवी मूल जर हवं असेल नाही का, तेजस्वी, उत्तम नाही का, भगवंताचा भक्त आपल्या घरामध्ये जन्माला यावा असं वाटत असेल तर गुरुचरित्राच्या 39व्या अध्यायाचं आपल्याला श्रवण, पठण, मनन करायचं आहे. त्यानंतर दत्तप्रभूंची साक्षात आपल्यावरती कृपा व्हावी असं वाटत असेल तर गुरुचरित्राचा 52वा अध्याय आहे, त्याचं पठण केलं जातं. आता तुम्ही म्हणाल हे जे 7 अध्याय आहेत याचं पठण सुद्धा आम्ही करतो, पण कसं करायचंय नेमकं? 7 दिवस करायचंय, 1 महिना करायचंय की 2 महिने करायचे? किती वेळ केल्यानंतर आपल्याला याच्यातून फल प्राप्ती होणार आहे? तर बघा, हा जो प्रत्येक अध्याय आहे याचं प्रत्येक अध्यायाचं फळ वेगवेगळं आहे, प्रत्येक अध्यायाची जी शक्ती आहे ती वेगवेगळी आहे, पण याला शक्ती प्रदान करणारे दत्तप्रभू आहेत. म्हणून या प्रत्येक अध्यायाचं पठण करताना संकल्पयुक्त अंतकरणाने करायचं आहे. गुरुवारच्याच दिवशी अगदी शुभ मुहूर्त पाहून याचं पठण करायचं आहे आणि सर्व नेम धर्म आपल्याला पाळावे लागतील. 21 दिवसापर्यंत असेल, तुमच्याकडे जसा वेळ असेल नाही का, जेवढा वेळ असेल तेवढे दिवस तुम्ही याचं पठण करायचं आहे. एखादी अडचण आहे, अकस्मात आलेलं संकट असेल किंवा अनेक आपल्याला आपल्या जीवनामध्ये संकट येतात नाही का, अचानक आलेलं संकट दूर होण्यासाठी, या अडचणी दूर व्हाव्यात किंवा आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी किंवा संतती प्राप्तीसाठी तुम्हाला जर लवकरात लवकर फलप्राप्ती हवी असेल तर महिलांनी 21 दिवसापर्यंत जो अध्याय नाही का ज्या कार्यासाठी सांगितलेला आहे नाही का, म्हणजे अध्याय सुद्धा मी तुम्हाला सांगितलाय कोणता वाचावायचा आहे आणि त्याची फलश्रुती सुद्धा सांगितलेली आहे. मग जी अडचण असेल त्या अडचणीला नाही का दूर करण्यासाठी सांगितलेला अध्याय आपण वाचावायचा आहे, पठण करायचा आहे किंवा श्रवण सुद्धा केला तरी सुद्धा चालेल. महिलांनी 21 दिवस आणि पुरुषांनी 40 दिवस सलग गुरुचरित्राचं पारायण करताना जे नियम आहेत तेच नियम या अध्यायाला लागू आहेत नाही का, कारण आपण भगवंताला काहीतरी मागतो आहोत. संकल्पयुक्त जर 40 दिवसापर्यंत आणि 21 दिवसापर्यंत याचं पठण केलं तर निश्चितच फलप्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही आणि दत्तगुरु आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. मी फलश्रुती सुद्धा प्रत्येक अध्यायाची सांगितलेली आहे आणि कोणत्या कार्यासाठी कोणता अध्याय पठण करावा हे सुद्धा सांगितलेलं आहे. अतिशय सोपी सेवा आहे. गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर हे अध्याय सप्तक आपल्या घरी आपण आणावं आणि त्याच्यातील जी काही अडचण असेल ती सोडवण्यासाठी दत्तगुरूंना पहिल्या दिवशी संकल्पयुक्त अंतकरणाने नाही का साद घालायची आहे आणि सांगायचं आहे, गुरुदेवा तुम्हीच मला मदत करा, माझ्याच्याने तर काही होणार नाही, करते धरते तुम्ही आहात, म्हणून माझ्यावरचं हे संकट, ही अडचण दूर करावी यासाठी मी हा अध्याय आजपासून वाचणार आहे, असा संकल्प करायचा. आता दत्त भक्तांना संकल्प कसा करायचा हे सांगावं लागत नाही, संकल्प माहीतच आहे. फक्त सगळे नियम गुरुचरित्राचे जे नियम आहेत पारायणाचे तेच यावेळी आपल्याला पाळावायचे आहेत. म्हणजेच काय होईल, जी फलश्रुती आहे ती तात्काळ आपल्या पदरामध्ये पडेल आणि मग बाकी तर दत्तप्रभूंची कृपा सर्वांवर आहेच आहे. रामकृष्ण हरी.